नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील बरेच शेतकरी सध्या कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांना आशा होती की आज ना उद्या राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. परंतु मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी धक्कादायक असे वक्तव्य केलं आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी मागे घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्य सरकारकडून कर्जमाफी करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारचा निर्णय किंवा निधीची तरतूद करण्यात आली नाही. आणि आता तर या प्रमुख मंत्र्यांकडून स्पष्टपणे सांगितलं जात आहे की सध्या तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही. राज्याचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकतेच विधान केलं आहे की कर्जमाफी तर दूरच, शेतकऱ्यांनी एकतीस मार्चपर्यंत आपली कर्जफेड करून घ्यावी. आणि मित्रांनो, या विधानानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की अजित पवार म्हणतात ते बरोबर आहे, सध्या तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नाही. पुढे जेव्हा राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल तेव्हा कर्जमाफी संदर्भात नक्की विचार करू. तर अशा प्रकारे मित्रांनो, निवडणुकीच्या काळात यांच्याकडून आणि यांच्या पंचसूत्रीमध्ये घोषणा करण्यात आली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही पुन्हा आमचे सरकार आल्यास आम्ही नक्की करू. तेव्हा यानुसार आता शेतकऱ्यांची फसवणूक झाली की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकेल की नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.